शिष्य वर्गात स्वतः चिंता नसे मज.
नाथ बाबा बोलायला लागले, अरे काय करू त्या इटाचं, मला काय घेणं देणं त्या विटाचं? अरे तुझ्यासारखा शिष्य मला असल्यानंतर काय गरज आहे घाबरायची, चिंता करायची?
आयसे बोलता मच्छिंद्रनाथ गदगदा हसे गोरक्षा सुत म्हणे महाराजा प्रतापवंत सगळं तुम्ही प्रगटला.
ऐकलं खदखदून गोरक्षनाथ हसले महाराज. काय गुरु महाराज, अहो मी म्हणजे काय आहे? काहीच नाही. हे सगळं प्रताप, सगळी ताकद, सगळं सामर्थ्य जर कुणाचं असेल ते तुमचंच आहे गुरु महाराज.
आयसे बोलणी वागुतरी माता ठेवी चरणावरी म्हणे महाराजा स्वशरीरे स्वस्थ आपण असावे.
दर्शन घेतलं, आपलं मस्तक चरणावर ठेवलं. गुरु महाराज स्वस्थ असा, काही चिंता करू नका, काही बघायचं ठेवत नाही.
अष्टसिद्धी अनिमा गरिमा प्राप्ती प्राकाम्य आणि महिमा विशित्व ईशित्व आठवी प्रतिमा सिद्धी लागे पाचारा.
लगेच आठी सिद्ध्या बोलावल्या गोरक्षनाथ महाराज. महिमा गरिमा लगिमा करिमा ईशित्व वशित्व प्राप्ती प्रकाम्य आठी सिद्ध्या बोलावल्या, लावल्या कामाला.
पाचारिल्या अष्टजनी येऊन लागल्या गोरक्षा चरणी म्हणते आज्ञा करा स्वामी कामने सह अर्थाते.
आल्याबरोबर नाथाचं दर्शन घेतलं आठी सिद्ध्यांनी, हात जोडले. काय इच्छा आहे महाराज, काय आज्ञा आहे सांगा, काय सेवा करावी तुमची?
ये म्हणे व प्रिया भामिनी तृप्त करावे मंडळी लागुनी षडरस अन्न.